नमस्कार फ्रेंड, कशा आहे तुम्ही? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असणार. मी तुमची लाडकी Ankita Patil. तर बघा, मी तूप काढत आहे म्हणजे लोणी. तर दुधाची साई मी साठवून ठेवलेली आहे. आमच्या घरात दूध भरपूर असतो आहे, त्यामुळं आता कशाला वाया जायला द्यायचं, तर त्याला मी साठवून साठवून ठेवलेली. बघा किती मस्त माझं लोणी आलं आहे. तर ह्याला मी मिक्सरमध्ये चांगलं फेटून घेतली, एक 10-15 मिनटं फेटून घेऊन ना त्यात मग मी नंतर <clears throat> पाणी घातलं, परत कमी जास्त कमी जास्तवर मी त्याला फेटून घेतली. मग ते बघा, आपण रिकामी टेकडे बायका नाही आहेत, आपण संसारिक बायका आहेत. ज्या बाईचं संसारात लक्ष नसतो त्या बाईचं बाहेर जास्त लक्ष असतं. बाहेर म्हणजे तुम्हाला कळालं असेल की पुरुषांवर जास्त लक्ष असतं. तर आपण घरंदाज बायका आहे, आपल्याला हे शोभत नाही. मी कुठलीही वस्तू वाया जायला देत नाही, माझं असं असतो आहे. आणि आपल्याला एवढं टाईम नसतो आहे की रिकामी टेकडी धंदे करायला. तर मी पट्ट म्हणून मिक्सरला लावून घेतलं. ते रवीनं घोटत बसण्यापेक्षा हे आपलं झटपट काम असतं, दुसरं काम आपल्याला करायला टाईम मिळत असतो आहे. तर बाई तू रिकामी टेकडी आहे, तुला काम ना धंदा हरी गोविंदा, ज्या ज्या घरात खाल्ली त्याच्या घरात घाण करून आलीस तू. तो विश्वासाची लायकीची बाई नाही. आता ज्यांनी तुला साथ दिले तिथं तो तो विश्वासानं राबस, हेच माझी अपेक्षा आहे तुझ्यापासून. तर ठीक आहे, तू लेक आई म्हणते तर आईच्या हिजानं मी तुला सांगतो की मला बोचरा जावी आवडत नाही. तर इथं मी बघा मस्त मिक्सरला परत एकदा लावलं. माझं कमीत कमी अर्धा किलो लोणी निघाला आणि पावशेरपेक्षा जास्त तूप निघाला माझं. तर असंच माझं नवीन नवीन ब्लॉग येत जाईल की तुम्ही शेवटपर्यंत ब्लॉग बघा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा की माझे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडेल. तर आम्ही असे घरंदाज कामं बायका आहेत, आमच्यापेक्षा एवढं रिकामी टेकडी बायका आम्ही नसते. तर बाई तू आमच्या नादाला लागू नको, मी तुझं नाव कुठं घेत नाही, तू माझं नाव घेऊ नको, तू पण लिगली जा, मी पण लिगली गेलेली आहे, बरोबर. तर कुत्रं भोगलं आणि भोगून काही फायदा नाही. माझं टिम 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 तू खात बसू नको. आम्हाला माहिती आहे तू किती चोख बाई आणि किती सज्जन बाई आहे, त्यामुळं आम्हाला काही तुला बोलायचं नाही. घाणीत हात घातलं की आपला हात घाण होतो. तर ह्या प्रकारे मी तूप काढून घेतलं मस्त. नमस्कार, चला बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये आपल्या.